मी सकाळीच त्या ठिकाणी सांगितलं की ही दीड कोटीची काहीतरी गाडी आहे ती, जोपर्यंत त्या गाडीचा एकूण प्रोसेस मी बघत नाही, तिचा रिझल्ट समजत नाही, तोपर्यंत ती योग्य आहे असं मी म्हणणार नाही. उद्याला जर का तीन हजार लोकांकरता दीड कोटीची गाडी, तर नवी मुंबईची लोकसंख्या पंधरा लाख आहे, पंधरा लाख इंटू तीन हजार काढा, तेवढ्या गाड्या दीड लाखात दीड कोटींनी घ्यायच्या, तर नवी मुंबईच्या बजेटला सुद्धा परवडलं पाहिजे ना. म्हणून व्यवहार्य प्रणाली तपासूनच नंतर त्या गोष्टीवर मी काय फार खुश झालो नाही, परंतु त्याला नवीन प्रयोग कोणीतरी केला आहे, तो प्रयोग जर खरोखर अनुकरण करण्यासारखा असेल तर त्या लोकांना प्रोत्साहित केलं जाईल, सब्जेक्ट टू कुठल्याही परिस्थितीत महानगरपालिकेचं नुकसान होता कामा नये.